अहो, ऐकलं का?
अरे या बायानी ना कुटीत मग काय केबल घालीत होती का काय?
अहो, ती केबलीचा जायला झाला.
अरे लटमाळे, तुला कळत का नाहीच काय? त्या केबल घातली का कुटीत?
मला बोलून देणार आहे का नाही?
काय बोल?
ते ब्लॉक तुमचा बाप उचलेल का?
तू आईला बोल.
का तुमच्या आई कडू लागत आहे का ब्लॉक उचलाय?
अरे माय आई गेलेली कवाच.
बळ घातली पटक्यान मसनात.
अरे ही ढोल तर ढोल आणि लय रुबाब चोदीत बा मोकारी.
तुमचं आका खानदान ढोले, तुम्ही वळून चालले म्हणून काय याला काळा तोंडाच्या ढेका टाकलं ओळखू यायचं नाही काय काही?
तुझी आई काळी, तुझा बाप काळा, तुझा भाऊ काळा, तुझा अख्खं खानदान काळ.
अहो अहो बाई आका घरदार गोळ आहे म्हणून तुम्ही गोरी आहे, तुमच्या आई काळी का?
माझ्या अवतारावर जाऊ नको बरं का, तुला सांगतोय.
बाई अवतारा जाऊ नका नाही तर बघा.
ह्यो कृष्णाचा अवतार आहे हा, तुला माहिती ना?
बाई ग, काय बाई कृष्णा, चव्हाण धावाचा काय तोंडाचा कृष्णा.
तू लय बोलती बर का, लय बोलती.
तुम्ही लय बोलत आहे, नीट राहा हिसाबात.
बुक्कीच फाईट आणीन
गालपटात बोट घालीन.
आणि तुटल्या गाल फाड देशील का भरून?
काय मग त्याच्यामुळेच बोट घालणार, त्याच्यामुळेच बोट घालणार आहे ना मी.
अरे लाज धर, नवऱ्या संग बोलती.
कोण नवरा? मी नाही ओळखत.
ओळखीत नाही? राहते कोणाच तिथं तू?
माझ्या सासरात.
सासरात म्हणजे
माझ्या बऱ्याच घरच्यांनी लग्न लावून दिलं म्हणून राहते
कोणापाशी?
काळा तोंडाच्या माणसापाशी.
अरे रताळ्या तोंडाची ढोली तू आणि माझ्या नादी लागती.
अहो मला नका बोलायला लावा, मी आता खानदान उपसून काढी ना तुमचं.
काढ बर
काढ बरं म्हणजे.
खानदान काय आमचं, काय खाली गाडलेलं आहे काय?
अहो तुम्हाला आहे ना कुणी देत तरी होत का? का तोंडाच्या का तोंड बघून आले माझ्या घरी डाका टाकायला.
अरे अरे तुझी आई सांगत होती या म्हशीला बघाय जर आले ना आमच्या घरी पाहुणं सुद्धा थांबत नव्हते.
अहो मला तर तुम्हाला बघून आहे ना उलट असं होत होत
अहो म्हणली जावई तुम्ही तरी आमची पोरगी कशी कशी सांभाळिता.
म्हणले असते ना.
आणि तू एक काम कर, तुला दोनच पुरी, पोरग का होणार आहे बोल.
आणि मग काय करायचं? पोरग हलवा बिलवा आहे काय?
हा
मला नाही पैदा करायची लेकरं, बाद झाल्या दोन पोरी.
मला पोरग लागत आहे.
मग जा दुसरी करून आणा.
दुसरी?
हा
ए इकडे बघ, इकडे तोंडाकडे बघून बोल.
हा काय मी काय भेटते काय?
10 मिनिटात बायको आणि ना.
ए जा रे,
अरे अरे तुला बोलती, तू माझ्या नाद नको लागू.
जा रे बाबा, कर करायची दुसरी, जा जा.
ए, याला पट्ट्या म्हणतात, पट्ट्या.
हा जा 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 जा, मी भेट नाही, जा मी भेट नाही, कोण देत नाही.
10 मिनिटात जर दुसरी बायको घेऊन नाही ना आलो, तुला ही गोरपान तोंड दाखवणार नाही.
अरे काय तोंडाच्या तुला कोण देत का बघ?
तुला आलंच काय लय ढोली मसाडावानी खाता येईन पसरत आहे.
काय तोंडाच्या देतय का कोण? जा ना जा ना, दुसरी बायको करून आणा.
तुला पोर होत नाही म्हणजे?
आणि मला होऊन पण द्यायचं नाही
तुला नाही 10 महिन्याच्या आत पोर काढलं मला विचार दुसरी आणून.
10 महिन्याच्या आत.
आ तुला कळणच.
मग ऑलरेडी घेऊन येता काय तिच्या पोटात आधीच?
ए ऑलरेडी नाही, तुला आली की महिने मोजाय सुरू करायचं, बाकीचे पंचायती आणायचे नाही.
मग तिकडूनच पैदा करून आणा ना.
फायदा करून आण. अरे लाज धर जरा, तू जरा शिस्तीत बोलती का?
काय आला? ए जा जा, माय मागले काम आहे, ब्लॉक उचलायचे तुम्हाला, जा.
तुला टाकी ना. अरे 10 मिनिटात तुला बायको करून आणतो, चल.
जाता का नाही तुम्ही?
बाई, बाबा गेलाय खरा, खरंच घेऊन येतो काय लपड बिपड काय बाहेर काही उगच नाही म्हणला करून आणतो. 10 मिनिटात काय डेअरिंग चालणार आहे बरं माणसाची. काय माहिती काय करते काय बाई. ब्लॉक उचलायला सांगितले, भांडणं काढून गेले निघून.
नीट उचल, नीट उचल, थापी लाव.
काय?
थापी बिपी लाव त्याची नीट निटकी. खाली काय टाकी ती?
नि बाया कोणी?
अरे बाया कोण म्हणजे काय मोकार आहे काय?
हा मोकर
तो यापेक्षा त्या सोनं आणलंय की नाही बघ.
सोनं तू आई आहे.
ये कौन है? ये क्या बोल रहे हैं?
हा कोण गाडी आणली काय?
अरे कशी बोलू दे पण बाया आहे ना.
हाय
आता कशी गार पडली
हिसाबात राहायचं तुम्हाला, तिला बिन तुम्हाला बी.
मग काय काय कुठं लावी ती काय?
हा
आता जात असती काय ती?
ये बहन है क्या आपकी?
नाही नाही,
माँ माँ है?
बघ काय वयाचा फाटा, काय बोलताय हात्यार बघ ती.
हा ना, मग तिला तेच म्हणलं ना मी आई आहे.
ती म्हणती आई आहे का, माय आहे का, बहीण आहे का, दुनिया आहे का?
कळती मला, तिची इंग्लिश सुद्धा असली तरी कळती.
तुला का बापान शाळेत लावलं होतं?
आणि तुम्हाला काय लावलं होतं?
अरे मी बरीच लई नापास केल्या तेव्हा पास झालो होतो.
हा ना, आखी शाळेवाली मिली असेल तेव्हा जन्म घेतला असेल या बाबांनी.
ये इतनी बात क्यों करती है?
अगं चिचून द्या तोंडाचे नीट राह, मला लग्न करून आणि त्याच्यात
ए अरे तिच्या कशाला नादी लागत ती, मी आहे ना.
नवरा?
काय करणार तुम्ही?
काय का नवरा इसका?
का हिच्याकडे बघत का
काय करणार आहे? काय करणार आहे?
कौन का नवरा है?
काय करणार आहे? चाललंय मला शायनिंग दाखवायला.
काय करणार आहे? अरे तुला सांगितलं होतं 10 मिनिटं नाही जाऊन द्यायचो.
कोण आणली असं अशी रोजानी 5-50 रुपये रोजानी आणली असेल, 100 रुपये रोज जाऊ द्या.
अरे ते काय रोजाव भेटतात का काय?
चाललंय मला शायनिंग दाखवायला.
बायका रोजाव आहेत का?
हा रोजानी आणली असेल कुठून तरी.
तुला वाटलं मी म्हणजे काय?
काय म्हणजे
तू म्हशीच्या पुढची म्हैसन
नीट हा? तुम्हाला नीट सांगते.
वैशू, ए
गबास
हा
वैशू, अगो बाई, हे काय आहे?
लग्न.
ये कौन भाई है?
आता नाही काय खरं द्या.
ए तुला काय करायचं? कोण आहे ही?
ही तिची आई आहे.
भवानी?
ये उसकी आई नहीं आपकी आई?
हा
ए हिचा जाळा झाला, हिचा मुर्दी नेली.
येस की आई आहे.
कोण आहे रे ही? या संग आली तू?
अरे अरे आई तुला तुला कळत आहे का काही?
ए याची बायको आहे.
अरे हिला
भाई है
ते म्हणते ती बाई कोण आहे?
औरत है, औरत है उसकी बीवी.
आपकी भाई है वो
तो मला म्हणते आता ती
वाईफ है वो.
वाइफ.
हाँ
फिर मैं कौन हूँ?
अगो बाय,
इसको बच्चा नहीं पैदा होता.
ए मुर्द्या, हे काय करू?
दोन लेकराची आई आहे मी, आणि म्हणतो पप्पा लेकरं पैदा नाही होत.
अरे बच्चा बच्चा दोन पोरी नको तिला
दोन आहे, दोन पिल्ल हिला. इसकी बीवी
बच्चा.
ऐकायला लावू.
है इसका.
अरे मेरे को दो बच्चा है.
ए बाई, याचा जाळ
लडकी आहे दो.
फिर मैं कौन हूँ?
झाला याचा मुर्द्याचा. हे काय आहे? हा गफला
मै मजा घेतली माणसानी, म्हणते 10 मिनिटात.
ए आई इकडे
अहो काय काय रोजावारी आणली
काय इकडे काय
तू, इकडे तू नको
असेल बाया.
आला?
हिच्या बाजूने बोलू, तू गप.
गपास मुर्द्या. हा जाळ करू काय?
अरे मला एक सांग, कवरीची वाट बघायची दोन पोरी हो.
हा
बरं ही इस्टेट काय कोणाला वाटायची का?
कोणाला वाटायची म्हणजे?
हा अरे पण हिला बी होईन ना.
अरे होईन ना पोरग तिला. आई काय कोंगाडीने आणली तू?
कोंगडी कायची?
मग
ये क्या बोल रही है?
अरे तिला सगळे
हे काय चंडर पांढर करतीये?
बोलू दे.
हा
काय झालं रे?
हो नारा.
अरे काय कमून होती?
या माणसाने माझ्या जिंदगीचं वाटोळं केलं.
लग्न.
कोंबडी घेऊन आले.
अरे तिच्या नको ना वाटत, मी आहे ना इथं.
अरे तुला काय लाज बीज आहे की नाही?
म्हणतो मला पोरगं पैदा करून दे
ना ना, एवढी इस्टेटदारी आज वहिनी
मग दोन पोरी असून तू लग्न केलं म्हणलं, तू किती नालायक माणूस आहे.
मग पोरग नको का?
पोरासाठी मग दोन पोरी नाही का?
पोरींच काय उद्या जाते ना आपल्या घरी त्या.
आणि मग
मग बसू काय या दोघच आम्ही.
आणि मग त्यांना सांभाळ म्हातारपणी.
त्या बाया म्हणतो हिला बच्चा नाही झाला.
आणि याला म्हातारपणी नको का?
ये लोग कौन है?
ये लोग शेजार के आदमी हो.
आदमी
बघितलं का
हा,
नाही नाही, शेजारचे.
आदमी?
मग शेजारच्यांना काय कुठाले ती?
क्यों आए इधर? ये इतनी बातचीत क्यों करते हैं?
ए, अरे इकडून आणलं केंबाळ.
तिला हिंदी ती, तिला बाकीच नाही येत काय.
हा ना, आकाश बोलत आहे.
अहो, मला वाटते ना नाही रोज आणलंय कोंगडी माय जिरवायसाठी.
मी कामून आणलंय माहिती का? या अशी कामून पाहिली, म्हणलं ही लय फाडफाड केलं आणि यांनी हिला कळणार नाही, ही काय म्हणती यांना कळणार नाही.
अरे पण तुला एक ते,
अरे पण तुला कळत काय, दोन
काय
आमच्या जे बाईला घेऊन आला.
पोरी असून लग्न करतोय तू ह्या वयात म्हणलं,
ते म्हणतोय मला पोरग पैदा करून दे.
अहो ना ना, ही म्हणती मला आता पोर होऊनच द्यायचं नाही, म्हणजे काय?
अरे पोरींना बी काय कमी नको
म्हातारपणी.
मग आता हिला होईन का?
समजू.
आप चलो मेरे साथ.
हा हिला, हा
ए
अय बाई भट्टात
ए बायवाने थांब.
कुठं चालले घेऊन?
भवाने गप्प बसती का तू? नाही तर पालथीच घालणार
ये मेरा पति है ना, फिर
ए, माझा बेटा आहे तो, थांब जरा.
का तुला मी.
ये मेरा पति है.
अरे तेरा पती तेरा
हा तेरा पती.
आणि मी काय बाहेरून गावून आले काय महाराष्ट्र सोडून?
पती.
तेरा पती आहे
ये इतने क्यों हिलती है?
ती अशी शिल्ली ती.
का मी बंगालवरून आले काय?
आणि तुझा थांबावानीच उभा आहे.
अरे पण तुला काय लाज बीज शरम थोडीफार काय?
काय काय झालं? मी काय वाईट केलंय?
अरे ह्या वयात काय लग्न केलं तू?
काय ना केलं?
हा मग आता कोणच्या वय म्हातारपणी करायचं होतं काय?
तुम इनके साथ मत रहो, तुम चलो मेरे साथ.
अरे पण दोन,
हाय.
ए, तुला जाळ करू का? केरसून आहे काय घेऊन चालली त्याला तिकडं?
नीट उभा राहते का तू? हात सोड, हात सोड, सोड हात, हात सोड, सोड हात, हात सोड, सोड हात.
घरी जा, घरी जाऊ दे ना. हा तुझे तू काय आली मध्ये आता?
तू इकडून ये ग.
इकडं इकडं तिकडं आईच्या कोपऱ्यात
ये खंबे ऐसे क्यों खड़े रहते बीच में आके?
ए, तू इकडे ये. इकडून ये,
अरे इसको हटाओ ना,
मग आता हिचं काय
तू इकडे ये ना.
इकडून ये, इकडून उभे राहा.
हिचं काय, हिला बी राहू दे ना.
हा.
म्हणजे लग्न केलं, हिला राहू दे, हिला राहू दे.
राहू दे, हिला बी राहू द्या.
अरे तू काळ्या तोंडाच्या, तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
आणि
जेवढा वरून काळा आहे तेवढा आतून काळा आहे भाड्या तू.
अहो काय ना बोला तर राव तुम्ही मला बी.
अरे दोन दोन बायका केल्या, तुला काय लाज बीज आहे की नाही थोडीफार?
अहो जगात काय दोन बायका नाहीत का?
अरे दोन बायका आहे त्या जगात, दोन बायका पण एकीला दोन पोरी,
पण
ए का बस,
ये
तिसरी बायको करून
बरं
अच्छी है,
आणतोय.
मला एक सांगा, मला नाही भाऊ
रडू नको,
हा
रडू
नाही कोणी, मग दोन
हा
नको, आहे ना आम्ही.
पोरी कस काय थांबन मी? हिने डायरेक्ट सांगितलं, म्हणले आरशात तोंड बघ, तुला
रडू नको, रडू नको.
ए होय, तू म्हणली होती काय पोरग ना?
लग्न कराय.
ये औरत अच्छी है.
म्हणली
हा नाही म्हणली,
नाही म्हणले मी.
म्हणली माझ्यासमोर म्हणली म्हणली
खरं बोल.
मग जाऊ द्या, म्हणू द्या, म्हणले काय फरक नाही पडत. पण दोन पोरी आहेत, दोन जावं आहेत, लेक म्हणूनच येतील ना घरी, काय फरक पडणार आहे का?
अहो ती घरी आली पाहिजे साहेब. एक आता लोक काय करतात, अहो एक एकच पोर होऊन देतात, ती काय
अहो नाही घरी आले तर
नाही. ए थांब,
चार चार त्यांच्या घरी असले तर माझ्या घरी पाठी त्यांना.
अरे काही केलं असे पोरीवाले
तू दुसरं नको सांगू. ही त्याला भाकर देत नाही, त्याला तुकडा देत नाही, त्याचे कपडे धुत नाही, त्याचं काही
अहो घरी आलं की खाऊ का ठेवू, खाऊ का ठेवू,
अयो मायले तर किती खोटं बोलू राहिलेत बघितलं की नाना?
मग तेच दुसरी बघितली
खायचं काय?
आईला याचा अर्थ तुला तूच फुशे त्याला लग्न करायला, तुला सांगतो मी,
अर्धे ब्लॉक उचलून टाकलेत.
नाही. हिला दोन दोन सुना पाहिजे ते.
तूच भामटे सगळ्यात, तुला दोन दोन सुना लागत आहेत.
मग आता ते त्याच
बरं
मग घे आता.
काय?
मला एक सांगा, आई येतो समजा मला बाखर तुकडा
हा
फक्त एवढाच विषय झालता,
घालती, हे काय काय टायमाला आहे ना झोप होती, मग ती खा तुला कुठं खायची तिथं.
हा, झोपती खाली झोपती.
काहीच नाही, काहीच नाही. विषय एवढाच झालता, फक्त ते ब्लॉक येऊन पडले होते.
आइए मैं आपको खाना खिलाती, इधर आओ.
ब्लॉक उचलायला लावले होते.
हा, येता ना तुला.
हा येतोय
हाँ आओ आओ मेरे पास आओ, मैं आप दोनों को भी संभालती.
अरे सगळेच बदलले, त्यांचं काय खरंय. आणि याला तर लाजच नाही. आता ती कुठून आणली कोणाला माहिती, म्हातारी बी तिच्या
गप आणली ना
बरी
बघला
आता. तू
चांगली आहे,
काढली.
काय म्हणली होती, तुझ्यात काय दम आहे मी बघती.
गोरी आहे, चांगली आहे,
हा मग तुला बी सांगतो आता,
हा
चांगली आहे.
सगळी प्रॉपर्टी तिच्या नावची होत,
ये आदमी बहुत ज्यादा बोलता है.
काय होईल?
लिहून ठेवलं बापाने तो साहेब आहे का नाही?
हा, माया नावावर आहे, माया माया नावावर आहे.
पहिल्या बायकोला द्यावं लागत हे लक्षात
बापाने
आहे का नाही?
बापाने माझ्या नावावर केलंय, माझ्या नावावर केलं.
बापाने लिहून ठेवू द्या. बापाने काय केलं माहिती का? वारसानी आईच्या नावावर येणार आणि ऐकून मग मला येणार आहे.
हा, आणि माझ्या नंतर त्याला देणार आहे मी.
तुम्हाला ढेकळं माहित नाही, सगळं नानाला माहिती आहे.
काय नाही नानाला माहिती.
आपण केस करू, चल.
हा जा, हा जा,
मी केस करता.
करा करा
हा जा,
थांब थांब थांब, आम्ही
करा,
जाऊन.
केस करणार आहे तर करणार आहे म्हणजे.
हा करा, हा करा, करू द्या, करू द्या, करा करा करा, माझ्या नावावर करा.
हा करा करा, तुम्ही केस करा. आईच्या नावावर कसं जातोय पुढे बघतो.
आणि मग हिचं काहीच नाही का?
हाय ना, हाय ना, हाय ना.
अहो पण मी सांभाळतोय ना, तिच्या दोन राहू द्या, हिला वाहू द्या एखादं.
अरे काय सांभाळतो तू जिथं पण तिला दुसरी बायको करून आणली इथं, आता तर जीवच मारतान.
अहो पण कवर ताईटपणा.
अय ना ना, आता त्याने आणली करून जाऊ दे, मारू दे झक, त्याला मारायचे आपल्याला काय घेणं.
हा हा, सांभाळून द्या. आता केली तर
सांभाळेल दोघेला तो.
तुम्ही मीठ तर करा ना, का पेट तर करायचं तुम्हाला?
दोघीला सांभाळीन. पहिले लोक आठ आठ
राहू द्या की दोन, काय होतं त्याला?
हा सांभाळ,
बायका करायचे.
वहीन झालं तर दोन्हीला बी वाहू द्या.
दोघेला सांभाळ.
बाड्या पारतोय गुडघ्यात जीव आला ना तर दोन दोन बायका सांभाळायचे का?
हा,
गुडघ्यातच काय येईल
आणि सांभाळीन तो, तो सांभाळीन ना.
मग
अजून मसलंय.
हा, लय आहे त्याच्याकडं प्रॉपर्टी.
ही एसटी ती रेल्वे, आता जमन काही?
अहो त्याला काय लागत आहे, जाऊ द्या, असू द्या.
पळव दोन्ही बी पळव.
ये दोनों की ढेरी कितनी दिखते, फिर भी कितनी बातें करते.
अरे हमारे डेरी को कर जा, आग लगा दी उसको, तू काय को आहे शादी कर.
आता तुला काय त्याच्या ढेरी संग लग्न लावायचंय का?
इसके साथ मैंने शादी की, उनके साथ काय को?
अय, कोंगाडीन कुठून आणली?
ए हमारे, ए ना ना, ती काय म्हणते, ये ढेरेवाली कोण आहे?
तुला लय नाही कळावं म्हणून आणली.
हा कोण येत मग? शेजारी येत हमरे पहचान वाली इधर.
डेरीवाले.
हाँ क्या ये काम हमारे
ही कामगार लोक आहेत दोन्ही कामगार.
हाँ,
यहाँ काम करते हैं.
ए
हा
खेती में का काम
ए
ये हमारे घर के अमानत
करते,
तुझ्या आईचं तो खोपड वाहनाचं
है.
मी सांगतो तुमचं वजन वाढितो तुम्हाला करायचं दोघांना.
तुझ्यासारखे सात आठ कामाला ठेवली इथं.
अजून आणू आपण त्यांच्या तिकडून.
हमारा खेती में का काम करते इधर.
आम्ही
म्हणजे आहे
ये लोग
कामाला आहे का
या
का तिकडं साहेब तुम्हाला करायचं का लग्न?
हा अजून बघा.
कर
तिकडं आहे,
हा, जा पळा.
आपण, चल.
याला लाज नसल्यावर हे
काय
हा, करायचं.
गावात
ये ऐसी क्यों बैठी?
आयला तुम्हाला लाजा पाहिजे राव. मला म्हणतात नाव ठेवीत तर साहेब तयार होतय.
हे जाऊन दे, मरून दे, कायला बघत
काय झाले आता रडून काय होणार आहे का?
इसको क्या हुआ?
जाऊ दे, नको पासाव करू.
काय नाही व्हावा,
तुला सांभाळतो, हिला
आता सोडून दे विषय.
खाना नाही देती वो पती
सांभाळतो.
झक मारायची तर मारली त्याने, आता कस तरी येडी वाकडी सांभाळ आणि तू बी राहा.
को, रहने दो. त्यांना काय नाही व्हावा.
येतो.
आयो आता
उलट्या व्हायला लागल्या.
ये इसको तो गया.
आय नाटक.
काय देव पावला काय?
आयो, अरे कारलं खाल्लंय, कारलं कडू कडू
हा
कारला नाही, हे वेगळंच आहे.
कारलं खाल्लं.
तुम्हाला नाही, अहो तुम्हाला समजायला पाहिजे.
नाही नाही का, अव नाही, प्रत्येक वेळेस काय
ये खट्टा खाती है क्या?
अहो त्या कोरड्या उलट्या आहेत.
उलट्या झाल्या तर काय त्यात. हा कोरड्या आता जाऊन दे.
कोरड्या उलट्या आहेत, कोरड्या वल्या
नाही कोरड्या उलट्याचा फरक समजतो का येड्या जातीच्या?
हा मग कोरड्या उलट्या कसल्या असत्या
इकडे वल्या होत्या.
हा होऊन दे ग, चल होऊन दे तुला बी उलट्या.
एकीकडे लग्न केलं दुसरीकडे बायको करत अरे काय राडे चालले ते?
तुम्हाला सांगू का नाना, इकडे आहे ना, आज नाही आणली मी 10 मिनिटात जाऊन तवा.
हा मग
हा त्याच लय दिवसापासून आहे.
वर्ष झालंय आमचं, इकडे घरी कळून नव्हतं दिलेलं.
हा लय दिवस. तिला उलट पाचवा महिना आहे हिला,
मग तिला बी आहे का एखादं?
असू शकत,
हिला पाचवा महिना आहे उलट, मला माहितीये.
नाना? अय नाना, अय नाना,
आम्ही जातो आता, तुम्ही हळदीच्या वावरात जा आणि धिंगाणा घाला.
अय नाना, अरे मला तर नाचच वाटायला लागलंय.
आता तिला बी न हिला बी,
इकडे बघ ना आता, इकडे 5 महिने, इकडे आता तिसरा महिना.
हा हिला बी पाचवा महिना, हिला बी उलट्या व्हायला लागल्या. माहित मजाच आहे, पाच
असू द्या,
हा
पाच लेकर माझ्या दारात.
वारच होत्या ना आम्हाला.
तुला ना
हा पाच नातवंड मला,
का
तुला तुला जाळ
मी किती खुश आहे.
नाही नाही आखी, हा
तुला जाळ खांदेकरी जाणं लागायचा.
असं
एक मडक्याला आणि चार खांदे बांबूला,
माझ्या आईचं नशीब कमी नाही, yok लेकून 5 नातवंड मोकार आहे काय.
हा, मग मग हा, मग. पाच नातवंड मला, किती खुश आहे मी.
चार खांदेकरी एक मडक्याला
अहो ते ज्यांना 2 2 3 3 लेकर यायचं ना
हा, राहून दे ना.
आणि दोन सुना वारा घालायला.
त्यांना 5 नाही तर असू द्या.
हा दोन सुना वारा घाला, किती खुश नशीब आहे.
नाही नाही, आखी अशी क्रिकेटची टीमच होती, ती तिकडून बॉल टाकीन असं कर.
पण
हा
ये इंसान ऐसा डांस क्यों करता है?
ये ऐसाच करता है वो.
ते काम में का खेत में का काम करते नहीं लोग ऐसे ही.
ऐसे हिलते डुलते क्यों इधर के लोग?
इसको फिट आती है.
ऐसे
देर होने के बाद.
क्रिकेट की टीम चाहिए.
हाँ,
क्रिकेट की.
इनके पास है क्या टीम?
हाँ, वो तुम बनाने वाले है.
आम्ही करेंगे, आम्ही करेंगे.
अगं बाई, तुला फक्त पोरं पैदा करायला आणली, खायलाच नाही आणली.
बरं.
मशीन.
बरं बरं.
तुझ्या डोक्यात मेंदू आहे का?
बोर काय पैदा करना? बोर.
काय नाही, काय नाही,
पोरं खाऊन उलट्या झाल्या तिला.
पोरं नको पैदा करू, पोरं पैदा करायचे.
तेरे को इधर खाली शादी करके क्यों लाए मालूम है क्या?
हाँ.
खाली बच्चे पैदा करने के लिए.
मशीन मशीन.
ये बच्चे बेचता है.
करने की मशीन है तू.
वो नहीं उसका ख्याल मत रखना
ध्यान नको देने का.
उसका नहीं, ये हम बोल रहे हैं इसके वास्ते.
वो.
ध्यान नको देने का त्यांच्या शब्दावर.
ए, ध्यान को देने का, इसको कुछ आता कि नहीं?
ध्यान नको देने का यांच्या शब्दावर
अरे मग
अरे
ए, मैं तेरे को छोड़ के चले
काही ध्यान नाही देणे का.
बोलते ना, बोल
अब
हाँ,
जा,
ऐसा क्या है?
अरे वैसा नहीं, बात
तू जा निकल.
अरे बच्चे पैदा करने के लिए लाया है, मेरे को भी ऐसा ही लाया था,
नहीं सुनने का उसका.
ध्यान नहीं देने का, ध्यान नहीं देने का, वो ऐसा ही बोलते.
तेरे को भी ऐसा ही लाया बच्चे पैदा करने के लिए.
ये लोग क्या बात कर रहे हैं?
वो ऐसे बोलती है.
मैं जाते
ए सुन सुन, ए सुन सुन सुन, ए सुन, इसको दो बच्चे है ना, दो बच्चे.
अरे नाही, पाचवा महीना लेके किधर जाएगी?
मेरा कितना बड़ा बंगला है उधर, आपको पता है क्या?
बंगले
हाँ, यांना काय माहित
मैं
जायचे आम्हाला का बसा.
अरे वो बंगले में
प्रॉपर्टी वाले
काही नका सांगू तिला.
जाओ आप.
अरे इसके वजह से तेरे साथ शादी करे इसने, पैसे की वजह से, तेरा पैसा हड़पने के
मग इसको लेके जाओ.
हाँ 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 हाँ, ठीक है.
लिए.
वो ऐसा नहीं होगा.
फिर कैसा है?
हाँ, ऐसा नहीं.
ये इसका
ये इनको क्या करने का है मालूम है क्या आपको?
हाँ,
है ना, 11 बच्चे पैदा करने का इसको.
हाँ हाँ, करेंगे.
हम इसको छोड़ के चले जाते हैं, हमारा कितना अच्छा घर है उधर.
हाँ वही वही, जाओ जाओ जाओ
करेंगे क्या आप? आप करेंगे
वो क्या
ए, तू छोड़ के भागने
क्या?
बताता है यार.
के लिए ऐसा बोलते झूठ झूठ, ऐसा कुछ नहीं है.
हाँ? झूठ नहीं
जाओ जाओ, निकल जाओ तुम
तो
बोलते हम, सच
यहाँ से.
पति को नहीं छोड़ने
बोलते.
अरे बाई जा.
का, ये लोग झूठे हैं.
जा तुम्ही, मी काय नाही आलेली, जा
अरे तुम निकल.
ए, तुम लोग निकलो,
जा जा,
ए, तुम लोग निकला, चला
काय की Bhandan कर रहे हैं कब से?
जाय
निघा निघा.
चला निघा.
का माझं काय झालंय
अहो तुमचं बघतो मग आता हिला
ये बूढ़ा तो बहुत बात कर रहा है.
माझ्यासाठी?
ए, हमारे
हाकून दिल्यावर तुमचं होईन काय?
ए, बूढ़ा बहुत बात कर रहा है, इसको हकल के दो.
हमारा घर
मेरे को देखो ना.
हा आणतो मी, टोपी जायला लागली, जा.
सोडा. ए, हमारा घर सोडा, चला.
ए, ही उद्योग वाढायला येतात.
अभी मैं भी चले जाती हूँ तुझे छोड़ के.
हमाऱ्या घरात येते.
नहीं जाने वाली.
हाँ, नहीं का, नहीं नहीं, वो अच्छी है, चलो
फिर तेरी औरत क्या बोल रही है?
इसको क्या कुछ भी बताओ.
तो कुछ नहीं.
ये बुड्ढी, तू भी क्या ऐसा कर रही है? तू देख ना तेरे बहू का.
ए, बुढ़ी नहीं बोलने का,
ए आई, हिला घरात घे, काय आला इकडे मोकार माणसाला तमाशा
बुढ़ी नहीं बोलने का.
फिर क्या
दाखवती.
अभी आज के बाद सासू माँ बोलने का मेरे.
बोलने का?
तेरे को मैं बताता, चल आजा.
ये किधर लेके जा रहा है मुझे?
ए, अरे संग कुठं?
सोडा तिला, सोडा,
बरं, सोडा म्हणजे
आजा आजा
सोडा तिला,
तिला जाऊन देत असतो का?
आजा. हान हान
सोड,
अरे
हान
सोडा.
औरत इसको
हान, चल चल चल.
अरे गप नको. अरे कोण येईन?
सोड, सोड, सोड. नेईन म्हणजे सोड,
एकट्याला कुठं इथं काय हानी ती काय
सोड, सोड. लाज नाही वाटत तुम्हाला?
चला बदलाल तो.
गेली ना बायको.
अरे कायचे बाई कोण कायची काय काय तोंडाच्या माणसा गुलाब उचलते होय.
मी आणणार जाऊन परत तिला.
जा ब्लॉक उचल.
आणि ही मासाड काय नीच हिचं मोकळं आहे.